Maharashtra public, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मजेतच राहा. सो मी चालली आहे बाहेर आणि बाहेर जाण्यासाठी मी झालेली आहे रेडी. तुम्हाला दिसत असेल मी हा शर्ट घातला, माझा फेवरेट आहे. आणि सक्षसुद्धा रेडी झालेला आहे, मी तुम्हाला दाखवते. बघा सक्षम एकदम रेडी झालेला आहे. जायचं पिल्लू, जायचं भूर? चला मग चला. नो माऊश, जस्ट लुकिंग वाव. कुठे चाललोय आपण? बाहेर. कशाला कशाला? सो आपण जाणार आहे ऑटोने आणि ऊन खूप तपलेलं आहे, ऊन खूप तापतं आहे ॲक्च्युली. सो जाऊया. Just like looking like a wow. तुला चॉकलेट्स कोणते पाहिजेत? ते घ्यायचं. अजून कोणते पाहिजे? हां, अजून अजून कोणतं पाहिजे? घे, बस का? Okay done. कोणती चॉकलेट घेतलीस तू? बस का तुला एवढे? बस होतात का? अजून कोणते? कुठे? आता नाही घ्यायचे, बस होतात एवढे. हे तुझं फेवरेट्स नाहीच आहे. Okay.
Swagger down the street with your red lips and funky beat. You better hold your head up to the sky. I'm gonna roll with you till the day I die. Hey, swing those hips around. Can't stop, won't back down. My ladies, short, tall, thin or wide, always down and ready to ride. One by one, billion by billion, been holding up half the sky.
Raise your hand if you're ready and willing. If you know it's time. Time for a girl on time. Time, time for a girl on time. Time for a girl on time. Whether you're ready or not. Time for a girl on. Break free of history. This train is racing straight ahead. No.
So finally guys आपण आलेलो आता घरी. सो मी जो काही थोडा व्हिडिओ काढलेला आहे अँड नंतर सो dmart बोलले की सो व्हिडिओ इथं अलाउड नाही, त्याच्यानंतर मी बाकीचा व्हिडिओ काढला नाही, पण मी काय काय शॉपिंग केली मी तुम्हाला नक्की दाखवणार. चला तर मग तुझं बघ, काढ तुझी सामान काढ. कशी आहे फ्रुटी? कशी बा कशी फ्रुटी? नाही सगळं कशी आहे? हां कशी आहे फ्रुटी? कशी नाहीच आहे असं म्हण. इकडे बघ, माझ्याकडे बघ. होतं आम्ही ते सगळं यांना सक्षून घेतले आणि चालू पण केले. बघा तो आता फ्रुटी पितोय आणि खाली जेम्स पडले तर रबडीचं पॅकेट घेऊन बसलाय. आता एक एक तो पूर्ण फिनिश करणार आहे. सो गाईज ही एवढी केलेली आहे मी शॉपिंग अँड वन मिनिट्स अजून एक बाकी आहे. हा टॉपसुद्धा मी बाय केलेला आहे अँड मी तुम्हाला या टॉपचा दाखवते मी तुम्हाला कसा दिसतोय मला. सो ट्राय करून बघूया
A few moments later.
तुम्ही. आणि एकदम जी साईज आहे एकदम परफेक्ट आहे, एकदम व्यवस्थित आलेला आहे. आणि हा टॉप तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण की मला आवडला आणि युनिक हा कलर माझ्याकडे नव्हतासुद्धा. सो आपला ब्लॉग इथं इथंच संपत आहे. तर तुम्हाला हा माझा जो ब्लॉग होता मी बनवलेला जसा आहे तसा सो ट्राय करत आहे, तर तुम्हाला आवडला असेल तर कसा होता कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि सो.
अब तुम लोग गलती से अगर नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर अपने जीजा जी फेंक के मारो या फूफा जी, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे मुठिया पेलने जाना है। बाय। मोहित।